ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
शिवसेना मनसे युतीचा. अरे मराठी मनाचे बालबिंदू, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे जय भवानी, अरे जय भवानी.
भारत-पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या विरोधात शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचा जोरदार आंदोलन. उल्हासनगर. भारत आणि पाकिस्तान यांच्यात होणाऱ्या क्रिकेट सामन्याच्या तीव्र विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आज उल्हासनगर -3 येथील शिवाजी चौकात जोरदार आंदोलन केले. आंदोलनाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी पाकिस्तानचा झेंडा जाळण्याचा प्रयत्न केला. मात्र घटनास्थळी उपस्थित पोलिसांनी झेंडा ताब्यात घेतला. झेंडा हिसकावून घेण्याच्या गोंधळात तो फाटून तुकडे झाला. प्रदर्शन करणाऱ्यांचे म्हणणे होते की पाकिस्तानसोबत क्रिकेट सामने घेऊन केंद्र सरकारने जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे हा सामना तात्काळ रद्द करण्यात यावा, अशी त्यांनी जोरदार मागणी केली. या आंदोलनात शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचे कार्यकर्ते एकत्र आलेले पाहायला मिळाले. घटनेनंतर काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
अरे ह्या बेशरम बीजेपी सरकारचं करायचं का? अरे शिवसेना मनसे युतीचा, शिवसेना मनसे युतीचा. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. राजसाहेब ठाकरे यांचा, उद्धवसाहेब ठाकरे यांचा.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना और उद्धव बाला साहब ठाकरे शिवसेना दोनों केंद्र की सरकार और राज्य की सरकार के विरोध में सड़कों पे उतरे हैं. आज जो बीजेपी का धोरण है, एक तरफ तुम सिंदूर ऑपरेशन चलाते हो, पाकिस्तान का पानी बंद करने का ऐलान करते हो, सर्जिकल स्ट्राइक करते हो, हमारे कितने सैनिक मारे गए, पहलगाम में हमारे 22 लोगों के सिंदूर उजाड़ दिए गए और आज दुबई में पाकिस्तान और इंडिया का क्रिकेट मैच करवा रहे हो. तुम्हारे बीजेपी सरकार के ऊपर धिक्कार है. हम उद्धव बाला साहब ठाकरे और मनसे की तरफ से हम धिक्कार करते हैं बीजेपी सरकार का. और आने वाले समय में अगर बीजेपी सरकार का यही धोरण रहा देशवासियों के खिलाफ में अगर बीजेपी सरकार कुछ भी ऐसा कदम उठा रही है तो मनसे और उद्धव बाला साहब ठाकरे शिवसेना पुरजोर उसका बीजेपी सरकार का, केंद्र सरकार का, राज्य सरकार का पुरजोर विरोध करेंगे.
मुळामध्ये पहलगामवरती हल्ला झाल्यानंतर या सरकारने पाकिस्तानच्या विरोधात अनेक ऍक्शन घेतल्या. त्यावेळेला विरोधी पक्षांनी सुद्धा या सरकारचं समर्थन केलं. परंतु तुम्ही एकीकडे पाकिस्तानवर अनेक बंदी घालता, पाकिस्तानचं पाणी बंद करता आणि दुसरीकडे तुम्ही भारत पाकिस्तानला क्रिकेट मॅच खेळायला परवानगी देता, याचा तुमचा जाहीर निषेध केला पाहिजे. कारण या सरकारची नेमकी धोरणं काय आहेत? हे फक्त जनतेला वेड्या बनवायचं काम सुरू आहे का? एकीकडे विरोध करता, दुसरीकडे त्यांच्यावर क्रिकेटचा सामना खेळताय, म्हणजे तुमच्या मनात नेमकं आहे काय? तुम्ही जनतेमध्ये काहीतरी गैरसमज पसरवताय आणि जर तुमचा पाकिस्तानला तुमचा विरोध आहे तर तुम्ही भारत पाकिस्तान मॅच रद्द केली पाहिजे होती आणि ती रद्द झाली पाहिजे, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येऊन हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही या मोदी सरकारचा जाहीर निषेध करतो की अशा गोष्टी ज्या केल्या जातात, आज एवढ्या निष्पाप लोकांचे बळी गेलेत, पण एवढे बळी गेल्यानंतर जर तुम्हाला क्रिकेट खेळायचं असेल तर अशा गोष्टीचा जाहीर निषेध झाला पाहिजे.
कशा प्रकारे विरोध दर्शवणार आहेत?
यापुढे आम्ही आता त्यांचा फक्त झेंडा घालून घोषणा दिलेल्या आहेत. यापुढे जर असंच चालू राहिलं तर दोन्ही पक्ष मिळून आम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करू आणि त्यावेळेला जी काही परिस्थिती उद्भवेल त्याला सरकार जबाबदार असेल.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.